मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. तर चला सुरुवात करते मी. बाहेर जरा आवाज येतोय, तर म्हटलं चला सुरुवात तरी करूया. आणि छान असं म्हणजे पण गरमी होते, आता जरा थंड वाटायला लागलं. मी कामं करत होते सकाळची सगळी. हे बघा खूप ऊन आहे. आणि म्हटलं चला कपडे वगैरे धुवून झाले, कामं करून झालेली आहे. तर उमऱ्याला हळदीचं लेपन केलेलं आहे. पुढची प्रोसेस करूया आपण. चला हळदीचं लेपन वगैरे करून घेते, पुसून घेतलं आहे उमरा वगैरे. आज शुक्रवार आहे, तर शुक्रवारचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. यश आणि त्याचे पप्पा गेले आहेत बाहेर, काही काम आहे त्यांना. तर चला त्याच्या आधार कार्डचं काम करायचं, तर जरा तर गेले आहेत बाहेर. तर चला पलक गेली कॉलेजला. तर चला आता सगळी कामं तर माझे करून झाले, सकाळचे उठले तर पुढचं बघूया. म्हणजे मेन म्हणजे आज मला गव्हाचं दळण वगैरे करून घ्यायचं आहे, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला बघत राहा, कामं करता करता मी तुमच्याशी बोलणार आहे, म्हणजे कसं मग कामं अटकून नाही राहत. तर चला मग आता हे उमऱ्याला हळदीचं लेपन वगैरे करून घेत आहे. शुक्रवार आहे तर माझं हे रुटीन असतं. कधी कधी गुरुवारी करत असते मी. गुरुवारीसुद्धा मी केलेलं होतं, म्हणजे आधी त्याच्या आधी काही अमावस्या वगैरे काय आलं होतं तर तेव्हा केलं होतं. म्हणून म्हटलं मग गुरुवारी काही केलं नाही, म्हटलं मग त्याला हे करेल स्किप, मग नंतर शुक्रवारी करेल म्हटलं. मग अशा पद्धतीने मी करत असते पूजा वगैरे. शुक्रवारी तर माझं ठरलेलंच असतं की उमऱ्याला हळदीचं लेपन वगैरे करायचं. आणि नंतर मग रांगोळी वगैरे काढून घेतली आहे छानपैकी, आणि खूप सुंदर वाटतं आणि मला तर अगदी प्रसन्न असं वाटतं. नक्की तुम्हीसुद्धा करून बघत जा, खूप छान आणि प्रसन्न असं वातावरण वाटतं. बाहेरचं इंटरेस्ट बघितला ना तर अगदी मन प्रसन्न होऊन जातं आपलं, खूप सुंदर दिसतं. आणि हे बघा सगळं करून झालेलं आहे आणि किती सुंदर असं दिसतं आहे. छान अशी बघताच आपल्याला पॉझिटिव्हिटी येते.
खूप छान पॉझिटिव्ह वाटतं मला तर. आणि घरातही वातावरण अगदी प्रसन्न असं असतं, निगेटिव्ह एनर्जी दूर राहते आपल्या घरापासून हे नेहमी केलं तर. आणि देवाने केलं तर अगदी मनशांती भेटते आपल्या मनाला, खूप छान प्रसन्न असं वाटतं. तर आज दळण वगैरे करून घ्यायचं होतं, गव्हाचं पीठ संपलं होतं, म्हटलं चला गहू वगैरे साफ करून घेऊ, काही घाण नसते त्याच्यात जास्त, नॉर्मलच असं, म्हणून मग मी निवडून वगैरे ठेवत नसते, कारण वर्षाची वगैरे मी काही गहू वगैरे भरत नसते. जसे लागले त्याप्रमाणे मी आणत असते थोडे थोडे, म्हणजे काही महिने चालतील इतक्या प्रमाणात आणत असते. आणि गव्हाच्या गोणीमध्ये काहीही घाण नसते, मग थोडंफार वगैरे फक्त हात वगैरे फिरवून घेते, थोडं पाकडून घेते, त्याच्यानंतर मग मी दळणाला ते काढत असते अशा पद्धतीने. म्हणून मग जेव्हा लागलं तसं त्या पद्धतीने करून घेत असते. मग असं पीठ संपलेलं होतं, म्हटलं होतं तसं आजच्या दिवसाचं, पण म्हटलं करून घेऊया, एक दिवस आधी केलं की बरं पडतं ते जरा. मग सकाळी सकाळी करून घेतलं, दुपारून काही लक्षात राहत नाही. काल पण आठवण केली होती, मग विसरली. मग चला दळण करून झालं. त्याच्यानंतर मग इथे आता भांडी वगैरे सगळे चहाची सकाळची घासून घेतलेली होती, तेच काम असतात आपले सकाळी. सगळं आवरून झालेलं होतं घर, पण भांडी वगैरे लावायची बाकी होती, चहाची वगैरे काही नाश्त्याची, तर तीच मी इथे लावून घेतलेली आहे. किचन ओट्यावर ठेवलेली असतात, ती वाळली की मग लावून घेत असते मी इथे. तर किचन ओटाही क्लीन करून घेत आहे. सकाळचं नाश्ता वगैरे झालं तर तेव्हा थोडा पुसला होता मी कपड्याने वगैरे. परत परत मला ओटा म्हणजे तसं मी धुत असते दो सकाळी उठल्यापासून, तर भरपूर वेळा तसा धुतला जातो, पण म्हटलं केव्हाही क काही टायमाला मी त्याला कपड्याने वगैरे पुसून घेत असते. तर मग नेहमी धुतलं की मग खाली पाणी वगैरे सांडतं. दुधाची पातेली वगैरे सुद्धा वरच होती, तीसुद्धा ठेवून घेतलेली आहे. सगळं आवरून झालं. त्याच्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करून घेत आहे. जरा लवकर केलं ना तर बरं असतं. गरमीचं कधी कधी लेटच होत असतं, हे सगळे कामं आवरत आवरत खूप लेट होतं. आणि मुलांनाही आता पलकचे कॉलेज चालू आहे, पण यशला आता व्हॅकेशन आहे, तर मग थोडंसं चालतं त्याचं, मग काही एक्सरसाइजचं करत असतो. चला तर मग आता छानपैकी इथे भाजी बनवून घेणार आहे. रोज रोज काय भाजी करायची, आता उन्हाळ्यात तर खूप भाजींची आपल्याला प्रॉब्लेम असतो, म्हणून म्हटलं चला तर आता मी इथे बनवून घेणार आहे मिक्स डाळची भाजी. चला आता इथे भाजी बनवून घेत आहे. चपातीचं पीठ भिजलंय, चपाती पण बनवून घेणार आहे, भाजी पण बनवून घेणार आहे. उशीर होतो, बाकीचे सगळे कामं करून झाले आहेत. तर हे बघा इथे मिक्स डाळची भाजी बनवून घेणार आहे मी इथे, हे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे थोडेसे चवळीचीच भाजी बनवायची होती, पण हे बघा चवळ्या इतक्या आणलेल्या, ओल्या चवळ्या इतक्याच निघाल्या. आता इतकी भाजी तर सगळ्यांना पुरणार नाही, म्हणून म्हटलं ह्या चवळ्यासुद्धा याच्यातच टाकून देते आणि छानपैकी भाजी बनवून घेते. आता डाळी वगैरे कठोर वगैरे जे याच्यात जास्त उन्हाळ्यात भाज्या होतील आता, तर चला दिवसात तर हे चालून जातं, रात्रीचं थोडंफार हलकं फुलकं जेवण वगैरे तर मी आता भाजी बनवून घेते, पटापट स्वयंपाक करून घेते. तर भाजी बनवून घेत आहे, पंचमेल दाल बनवून घेत आहे, म्हणजे मिक्स डाळची भाजी, पंचमेल डाळची भाजी बनवून घेत आहे मी इथे. छान आणि टेस्टी लागते. उन्हाळ्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त अशा डाळी वगैरे बनवाव्या लागतात, कठोर म्हणजे कठोर, कारण भाजीपाला वगैरे कमी भेटतो म्हणून मग कठोरच जास्त यूज होत असतात. तर वेगवेगळ्या पद्धतीने कसे बनवायचे कठोर ते बनवत असते. पण ही डाळ पंचमेल डाळ खूप छान आणि साधी सिंपल बनवत असते मी. तुम्हाला काही मसाला वगैरे वाटून घ्यायचा नाही, अगदी सिंपल पद्धतीने फक्त अद्रक लसूणची पेस्ट, तेल टाकून घेतलं होतं, कांदा छान परतून घेतला आणि अद्रक लसूणची पेस्ट मी याच्यात टाकून घेतलेली आहे. आणि दोन टोमॅटो इथे छानपैकी कट करून घेतले, ते सुद्धा मिक्स करून घेतलेले आहे आणि खूप छान आणि टेस्टी लागते अशी भाजी. छान नरम झाले की त्याच्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे. तर आणि त्याच्यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर वगैरे सगळं डेली रुटीनचे जे मसाले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही किती खाता त्या प्रमाणात तुम्हाला इथे टाकून घ्यायचे आहे. हळद टाकून घेत आहे, लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे आणि धणा पावडर टाकायची आहे थोडी जास्त, दोन तीन चमचे. धणा पावडर मला खूप म्हणजे मी यूज करत असते, लागते मला ती. त्याच्यानंतर मसाला टाकून घेतला आहे एक ते दीड चमचा, मिक्स करून घेतलेला आहे छानपैकी. पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे चवळीचे दाणे मी काढले होते ते सुद्धा मी याच्यात ॲड करून देणार आहे. म्हटलं ते एवढे चवळीचे दाणे खूप घेतलेले होते, पण एवढेच दाणे निघाले त्याच्यामध्ये. म्हटलं आता एवढ्याशा दाण्यात तर भाजी काही होणार नाही, एवढं अगदी एवढीशीच होईल ती, एका जणालाही पुरणार नाही एवढीशी, म्हणजे अगदी दाणे शिजून ते अगदी एवढीशी होऊन जाणार. म्हटलं मग हे आता ही डाळ बनवत आहे, म्हटलं त्याच्यातच ॲड करून देते मी त्याला. तर आता मिक्स करून घेतलेलं आहे सगळं, तर परतून घ्यायचं आहे छानपैकी तेलामध्ये. त्याच्यानंतर त्याच्यात पाणी पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार पाणी यूज करायचं आहे. आणि इतका आवाज येतोय ना, व्हॉइस ओव्हर करायला घरात बसा की घरात आवाज बाहेर, रामनवमी आहे त्याच्यामुळे खूप स्पीकर वगैरे चालले आहेत. तर मग आता इथे भाजीमध्ये मीठ वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि दोन अडीच ग्लास पाणी मी इथे टाकून घेतलेलं आहे. ग्रेव्ही किती हवी त्यानुसार करायचं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि दोन किंवा मग तीन विसल करून घ्यायचे आहे. अगदी छान मस्त अशी आपली भाजी तयार होते आणि खूप छान टेस्टी अशी लागते ही भाजी. कुकरमध्ये झटपट तयार होत असते. कुकरमध्येच मी प्रिफर करत असते जास्त करून भाज्या बनवण्याचं. तर आता इथे उन्हाळा आहे खूप, तर कडक, तर रोज तुम्ही छास वगैरे पिलीच गेली पाहिजे तुमच्याकडून. तर म्हणून मग छासचं पॅकेट आणलेलं होतं, त्याच्यानंतर थोडी दही आणलेली होती.
यश आमचा रेडी झालाय, दळण घ्यायला चालला, दळण ठेवलं तर याला ऊन खूप लागतं, त्याच्यामुळे गॉगल बिगल आणि रुमाल वगैरे बांधून मग जातो आमचं यश. आणि म्हटलं की फुलबाईचे कपडे घालायचे उन्हामध्ये.
हम्म हम्म.
तुम्ही सुद्धा असंच करा सगळेजण, म्हणजेच <laughs> हा गरमी नाही होईल अजून,
गर्मी नहीं है. अजून ब्लॅक नाही है.
सनटेन होता हा, त्याच्यासाठी वाचण्यासाठी उन्हाने.
हा.
ऐकलंच तुम्ही, उन्हापासून वाचण्यासाठी हे सगळे उपाय तुम्ही सुद्धा करा. पलकसुद्धा आमची जाते ते हे सगळे करत असते. तर चला तरी ते छास वगैरे बनवून घेत आहे मी, अगदी सिंपल. त्याच्यात छासचा मसाला वगैरे काही ॲड करणार नाही. जितकं तुम्ही सिंपल पिणार तितकं तुमच्या शरीरासाठी खूप छान आहे. तर त्याच्यानंतर छास घेऊन घेतला आहे, गरम होती म्हणून ते गरम होती म्हणून त्याच्यामध्ये थोडासा बर्फ ॲड करून घेतलेला आहे, बर्फाचे क्यूब चार पाच. त्याच्यानंतर त्याच्यात थोडी धना पावडर टाकून घेतलेली आहे, एक ते दीड चमचा. त्याच्यामध्ये नंतर संचळ पावडर टाकून घेतलेली आहे, चवीनुसार टाकून घ्यायची आहे आपल्याला, अर्धा चमचा किंवा मग एक चमचा, किती छास आहे तुमची त्यानुसार तुम्हाला घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जिरा छास आपली छानपैकी तयार होते, खूप छान आणि टेस्टी लागते. जेवताना हे नक्की घ्या तुम्ही उन्हामध्ये, आणि इतर जेवण झाल्यानंतरही तुम्ही पिली तरीही चालतं. त्याच्यामध्ये थोडंसं अजून तुम्हाला मसाला छासचा बनवायचा असेल स्पेशल, तोही बनवून तुम्ही टाकू शकता. पण जितकं सिंपल असेल ते खूप चांगलं. आणि संचळ पाव मिठाचं यूज करा त्याच्यामध्ये, जे आपलं रेग्युलर असतं त्याच्यापेक्षा. तर अशा पद्धतीने मी ते छास बनवून घेतलेले आहे, खूप छान आणि टेस्टी लागते जिरा छास ही. बर्फ टाकून घेतला आहे म्हणजे प्यायला अजून छान जरा मज्जा येणार आहे. तसं मी टाकत नसते पण जरा गरम होतं म्हटलं टाकून घेऊया. तर इथे काकडी आणि कांदा कट करून घेतलं होतं सॅलेड. म्हटलं थोडी दही आहे तर दहीमध्ये मिक्स करूया, म्हणजे रायता बनवूया. काकडीचा आणि कांद्याचा मिक्स इथे रायता बनवून घेतलेला आहे, अगदी साधा सिंपलच बनवलेला आहे. त्याच्यामध्ये दही मिक्स करून घेणार आहे, मग संचळ टाकून घेतलेला आहे चवीनुसार. त्याच्यामध्ये मग जिरा पावडर टाकून घ्यायची आहे. बस दोनच वस्तू ॲड केलेल्या आहेत. आणि दही मिक्स करून घ्यायची आहे, तुम्हाला हवी तेवढी म्हणजे किती क्वांटिटीत आहे त्यानुसार दही टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने खाल्लं ना खूप छान आणि टेस्टी लागतं हे. याच्यात तुम्ही आता उन्हाळाच आहे तर मग हिरवी मिरची बारीक कट करून वगैरे काही टाकायची गरज नाही, कोथिंबीर वगैरे तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता, खूप छान लागतं ते. तर जेवताना आजचा असा मेनू होता माझा. तर स्वयंपाकाचं म्हणजे जरा प्रश्नच पडतो की आता उन्हाळ्यात काय काय भाज्या बनवायच्या, पण शोधत असते, ट्राय करत असते मी काहीतरी, तर बघायला भेटेलच तुम्हाला याच्या पुढे. त्याच्यानंतर मग आपली डाळ तर खूप छानच झालेली होती, भाजी बघू शकताय तुम्ही. कुकरमध्ये छान झटपट आणि तयार होतं. गरमीमध्ये तुम्हाला खूप उपयोगात पडणार आहे. कुकरमध्येच भाज्या बनवा, झटपट बनवून तयार होतात. अशा पद्धतीने ताटाचं तयार आहे. चपाती बनवून घेतली होती, छास आहे आणि रायता बनवून घेतलेला आहे कांदा आणि काकडीचा. तर साधं सिंपल जेवण उन्हाळ्याचं आपलं तयार झालेलं आहे. दिवसाचं रुटीन हे माझं असं असतं. आजचं रुटीन अशा पद्धतीने होतं. तर आता पुढे तुम्हाला काल मी छानपैकी लाडू बनवून घेतले होते उन्हाळ्यासाठी खास, यश आणि त्यांच्यासाठी की व्हॅकेशन आहे तर खातील ब. तर तीच रेसिपी मी पुढे तुम्हाला दाखवत आहे ह्याच ब्लॉगमध्ये. छान असे लाडू नक्की बघा रेसिपी पूर्ण.
यासाठी तुम्हाला छान असे लाडू बनवून दाखवणार आहे. अगदी उन्हाळ्यामध्ये खाऊ शकतो आपण असे उपयुक्त लाडू आणि मुलांना त्याच्यापासून फायदा.
म्हणजे कोणत्या जर असल्या काजू बदाम नसले तरीही चालतं, पण मखाने आणि हे खोबरं मी इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. तुम्ही आपली जी खोबर खोबऱ्याची वाटी असेल तिला किसून घ्यायची आहे आणि मिक्सरमध्ये नाही तर मग बारीक करून घ्यायचं आहे. तर ते घेतलं तरीही चालतं, पण माझ्याकडे होतं म्हणून मी हे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. इथे एक वाटी घेतलेले आहे आणि एक मोठी वाटी भरून इथे मखाने घेतलेले आहेत. तर हे दोन असले तरीही चालतं. तर याचेसुद्धा तुम्ही लाडू बांधून असे चालू चालू मुलांना खाण्यासाठी अगदी उपयुक्त आहेत. तर इथे मी थोडी मगजतरी घेतलेली आहे सात ते आठ चमचे आणि इथे थोडे काजू आणि बदाम घेतलेले आहेत. काजू थोडे कमी आहेत, बदाम आहेत, तर हे सुद्धा उपयुक्त असे आहेत आणि थंडच असतात. आणि इथे साखरच्या ऐवजी तुम्हाला फक्त उन्हाळ्यासाठी खास लाडू बनवत असाल तर ही मोठी खडी साखर येते ती घ्यायची. ती बारीक स्क्वेअरवाली येते ती घेतली तरीही चालेल, पण हीच घ्यायची. साखरच्या ऐवजी आपल्याला हेच घ्यायचं आहे. आता मी काय करणार, याला थोडंसं मिक्सरमध्ये वाटून घेते आणि मग याचा थोडासा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे म्हणजे. आणि इथे थोडीशी माझ्याजवळ खारीकची पावडर होती ती सुद्धा मी इथे घेऊन घेतलेली आहे. म्हणजे आपल्या घरात जे साहित्य उपलब्ध असेल त्याच्यात आपण आज लाडू बनवणार आहोत. सगळ्यात आधी हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. खडीसाखर मोठी मी वाटून घेतलेली आहे, काढून घेतलं. आता ह्याच भांड्यात मी हे मखाने पण आणि मग त्याच्यानंतर हे ड्रायफ्रूट वगैरे हे सगळं बारीक करून घेते याच्यातच. तर इथे मखाने हे बघा असे जाडसर थोडे मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहेत. इथे काजू बदाम फिरवून घेतले आहेत, मगज बी आहे आणि इथे साखरची पावडर करून घेतली आहे, म्हणजेच खडी साखर मोठीवाली. आणि कोकोनट असंच ठेवलं आहे, डेसिकेटेड कोकोनट आहे त्याच्यामुळे मी त्याला तसंच ठेवलं आहे. आणि इथे ही खारीकची पावडर आहे थोडीशी, ती तशीच ठेवलेली आहे. आता हे सगळं एकत्र करून थोडंसं याच्यात आता तूप घ्यायचं आपल्याला. ह्या कढईमध्ये दोन चमचे इतकं तूप टाकायचं आणि हे सगळं एकत्र करून थोडंसं अगदी परतून घ्यायचं आहे फक्त आपल्याला. खोबरं लवकर हे होतं त्याच्यामुळे त्याला नंतर अगदी स्पेशल फक्त म्हणजे खोबरंच परतून घ्यायचं. आधी फक्त आपण हे आता मखाने आणि हे ड्रायफ्रूट थोडे परतून घेऊया याच्यामध्ये. आणि हे पावडरसुद्धा सगळे पावडर थोडीशी थोडी करून घेतली. तुम्हाला जाडसर ठेवायची असेल तर तुम्ही ठेवू शकता. आणि थोडं आता याला परतून घ्यायचं तुपामध्ये. तुम्हाला वाटलं तर अजून तूप टाकायचं तर तुम्ही टाकू शकता, जास्त नाही घ्यायचं आहे तूप आपल्याला, अगदी थोडंसंच. मी दोन चमचे घेतला आधी, त्याच्यानंतर अर्धा चमचा टाकला फक्त. तर तुम्ही तीन ते चार चमचे घेऊ शकता, याच्यापेक्षा जास्त घेऊ नका, कारण आपण त्याला नंतर साखरेच्या थोडंसं पाकामध्ये आपण याला बांधून घेऊया मग. तर आता हे परतून झालेलं आहे. हे बघा, जास्त लाल पण नाही करायचं, काहीच नाही, अगदी थोडंसंच आपल्याला परतून घ्यायचं होतं, ते थोडं क्रिस्पी होतं तोपर्यंत. तर झालेलं आहे, आता काढून घेते ताटात. तर हे खोबरं टाकून घेते, याला सुद्धा परतून घ्यायचं आहे थोडंसं. याच्यात पण अगदी थोडं तूप टाकायचं.
खोबरं काय लगेच भाजलं जातं ते, त्याच्यामुळे वेगळं भाजून घ्यायचं आणि मग याच्यात टाकायचं. जास्त लाल नाही करायचं त्याला, अगदी थोडंसंच परतून घेऊया. तर खोबरंसुद्धा झालंय, काढून घ्यायचं. खडी साखर याच्यात टाकून घ्यायची. ही खूप पोटासाठी थंड असते, तर ती आहे एक वाटी, तर एक वाटी त्याच्या पुढे पाणी घ्यायचं आणि आता चांगलं मिक्स करून घ्यायचं याला. तर हे बघा, आता याचा चांगलं असं याला उकळून घ्यायचं थोडंसं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं, खोबरं आणि सगळे ड्रायफ्रूट वगैरे. थोडा वेळ मी इथे उकळून घेतलेला आहे, तीन ते चार मिनटं. आपल्याला एक तारी पाक नाही करायचा, फक्त हे बघा असं थोडंसं असं स्टिकी झालं ना थंड झाल्यावर, बस इतकाच करायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता. तर अगदी थोडासा घट्टसर झाला काय, अजून थोडंसं अगदी त्याला मी उकळून घेते, मग आपला रेडी आहे. हे बघा, गॅस बंद केला आहे मी आणि छान असा घट्टसर झाला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, तर आता हा टाकून घ्यायचा याच्यावर. आणि हे सगळं गरम आहे, हाताने नाही करायचं, याच्याने चमच्याने मिक्स करून घ्यायचं. बांधले जातात याच्याने. याला आता थोडंसं कोमट करून घेऊया आपण मग लाडू. तर आता चांगलं मिक्स झालं आहे आणि थोडं कोमट आहे हे, म्हणजे एकदम थंड नाही करायचं. आता याचे लाडू बांधून घ्यायचे. थोडंसं हातावर तूप लावून घेते मी आणि छान तुम्हाला ज्या साईजचे हवे त्या साईजचे लाडू वळून घ्यायचे, छोटे छोटे. तर हे बघा अशा प्रकारे, म्हणजे मुलांना केव्हाही देता येतं. एक लाडू जरी दिला तर अगदी छान असे पौष्टिक लाडू आपले तयार होतात. हे बघा असे बांधून घ्यायचे सगळे लाडू. अगदी छान पौष्टिक असे लाडू आपले रेडी झालेले आहेत आणि खूप टेस्टी लागतात आणि साधे सोपी रेसिपी आहे. घरात जे असेल त्याच साहित्यांनी बनवा, विकत आणायचं स्पेशल आणि मग बनवायचे असं काही नाही आहे. उपयुक्त असे उन्हाळ्यासाठी खास लाडू बनवून दाखवले आहेत, तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा शेअर करू शकता आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नवीन नवीन नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर तुम्हाला भेटत राहील. तर thank you video बघितल्याबद्दल.